जिद्द आणि चिकाटी असेल तर हमखास यश 100% मिळतं, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे. प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी 2024 रोजी चौका तालुका येथे जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश मीना यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं लोकार्पण करण्यात आलं. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, ग्रामपंचायतचे सरपंच दत्तू साळवे आणि उपसरपंच भाऊसाहेब गुंजाळ आदी यावेळी उपस्थित होते. अभ्यासिकेचं उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांनी बोलताना असं सांगितलं की मी स्वतःही अतिशय खडतर जीवन जगून 18-18 तास अभ्यास करून हे यश मी अवघ्या 23व्या वर्षी स्पर्धा परीक्षेतून यश प्राप्त करून अधिकारी पद मिळवलं. तसंच विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये जिद्द आणि चिकाटी बाळगल्यास यश हे चुकू शकत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्यासाची कास धरून आपल्या जीवनामध्ये जास्तीत जास्त अभ्यासाला वेळ दिला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी इतर गोष्टींकडे न वळता केवळ आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आज चौका येथे अतिशय सुसज्ज संपूर्ण सोयीयुक्त अभ्यासिका तयार करण्यात आली. याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.